नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर आणि तुम्ही पाहतात WADEKAR FARM TECHNICS. तर शेतकरी मित्रांनो, दरवेळेसप्रमाणे आपण यावेळेसही एक वेगळा मुद्दा घेऊन आलो आहे, तो म्हणजे डाळिंब पिकावर. मेजरली आपल्याला डाळिंब पिकामध्ये आपण जे काही ऑब्झर्वेशन करायला पाहिजे, ज्या गोष्टी आपण लक्ष द्यायला पाहिजे त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि त्याच्यामुळे जे काही आपल्याला टनेजसाठी, आपल्याला मालासाठी, या सेटिंगसाठी, प्रत्येक गोष्टीसाठी जे अडचण येत असतात, तर त्यातलाच हा महत्त्वाचा एक मुद्दा मी घेऊन आलो आहे. आज आपण निमॅटोड या विषयावर बोलणार आहे, डाळिंब पिकातील सूत्रकृमी या किडीवर बोलणार आहे. आता ही अशी कीड आहे की ही ना डोळ्यांनी दिसते पण जिवंत आहे, म्हणजे जीव जीव आहे पण ही सहज डोळ्यांनी दिसत नाही आणि ही कीड राहते आपल्या मुळांवर. आपण प्रत्येक जे काही डाळिंब बागायतदार आहेत त्यांना नॉर्मली माहीत आहे निमॅटोडचा काय, आणि निमॅटोड हा डाळिंबाच्या मुळीवर, या मुळीच्या आतमध्ये जिवंत राहणारा एक जीव आहे जो की सहज आपल्याला डोळ्यांनी पाहता येत नाही. याला लेन्सनी किंवा आपण मायक्रोस्कोप म्हणू, मायक्रोस्कोपमध्ये आपण त्याचं त्याला पाहू शकतो या त्याचं ऑब्झर्वेशन करू शकतो. आता हा वाढतो कसा, याची जीवनक्रिया कशी आहे, याची याचे प्रकार किती आहेत, हा मी याच्यावर या स्पेशल निमॅटोड या विषयावर मी दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही या चॅनलवर जाऊन तुम्ही शंभर टक्के तो व्हिडिओ पाहू शकता. पण आज मी तुम्हाला मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा मुद्द्यावर बोलणार आहे, डाळिंब पिकातील निमॅटोडचं कशा पद्धतीने आपण कंट्रोल्स केले पाहिजे. आता हा जो निमॅटोड्स आहे हा जे काही चार प्रकार आहेत निमॅटोडचे, त्यामधला एक प्रकार आहे की जो डाळिंबाच्या पिकावरील मुळांवर जिवंत राहतो. म्हणजे हा काय करतो की डाळिंब ज्यावेळेस आपल्या डाळिंब पिकामध्ये आर्द्रत हे वाढते, पाणी धरून ठेवलं जातं, या जमिनीत जास्त जास्त निचरा निचरा होणारी जमीन, पाणी निचरा होणारी जर जमीन नसेल, पाणी जर धरून ठेवलं की त्या पिरियडमध्ये याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतो आणि तो झाडांच्या मुळामध्ये जातो. झाडांच्या मुळामध्ये निमॅटोड गेल्यानंतर तिथंच त्याची प्रजनन क्रिया वाढते, त्याची लाईफ हे वाढते, लाईफ सायकल वाढते, त्याची प्रजनन क्रिया वाढते आणि तिथंच तो मुळांवर गाठी तयार करायला चालू होतो, जे की सेल्स मोठ्या प्रमाणात वाढतात आणि मुळाच्या आतल्या साईडनी की ती मुळामध्ये गाठी तयार चालू होतात. त्या गाठी तयार झाल्यामुळे काय होतो, निमॅटोडचं आपल्या झाडात येणारं जे काही अन्नद्रव्य आहे, मुळावाटं जे अन्नद्रव्य आपण झाडाला वरी पाठवतो ते अन्नद्रव्य सगळं निमॅटोड शोषण केलं जातं, निमॅटोडकडून घेतलं जातं आणि आपल्याला वरी ते झाडांपर्यंत अन्नद्रव्य पोहोचल्या जात नाही. आणि वरी झाडापर्यंत पोहोचल्या न गेल्यामुळं आपल्याला फ्लॉवरिंगसाठी अडचण येते, आपल्याला फळांची साईज वाढायला अडचण येते, पानं पिवळे पडतात, पाहिजे तसं टनेज भेटत नाही, फळांची साईज भेटत नाही, सेटिंग होत नाही, बऱ्याच अडचणी येतात. आणि कालांतराने रूट रॉट, फुझेरियम, बुरशीचा याचाही प्रादुर्भाव वाढून झाड उठायला चालू होतं, या झाड मारायला चालू होतं. हा मेजर प्रॉब्लेम आहे डाळिंबामध्ये. आणि पण आपलं लक्ष जमिनीच्या आतमध्ये जातच नाही शेतकऱ्यांचं. आपण आता आज मी तुम्हाला याच्यावर आपण कशा पद्धतीने कंट्रोल मेजर केले पाहिजे, अशा पद्धतीने निमॅटोड आपल्या डाळिंब पिकाला, डाळिंब पिकाची पूर्ण वाट लावून टाकतो की मुळा वाटत जातो आणि पूर्ण झाड मरेपर्यंत तो सोडत नाही झाडाला. पण आता याच्यावर आपण कंट्रोल मेजर्स कसे केले पाहिजे? जर आपल्या बागेत निमॅटोड दिसत असेल तर दिसत असला तर आपण त्याला अशा पद्धतीने बेड फोडून घेतला पाहिजे. आता या प्लॉटमध्ये निमॅटोडचा थोडासा प्रादुर्भाव होता. निमॅटोडचा प्रादुर्भाव असल्यामुळं आपण इथं पूर्ण बेड फोडून घेतलाय. बेड फोडून याच्यामध्ये आपण पूर्ण हे याला आता मोगडा रोटाविटर करून हे पूर्ण बेड फोडून यातल्या जवळपास अशा पद्धतीने मुळी आपली सगळी तुटून गेलेली आहे डाळिंबाची. डाळिंबाच्या मुळ्या अशा पद्धतीने तुटल्या आहेत आणि अशा मुळ्या तुटल्यामुळं आता जो काही निमॅटोड्स आहेत, ज्या निमॅटोड्सच्या मुळ्या आहे प्रादुर्भावग्रस्त मुळी, ती बाहेर पडलेली आणि बाहेर पडलेली मुळी जी आपल्याला सहज दिसते ती लेबरच्या साह्याने वेचून घेऊन आपण डिस्ट्रॉय जाळून टाकली आहे. म्हणून आता आपल्याला काही मुळी तिथं सापडत नाही, बड्या मुश्किलने या दोन तीन मुळ्या सापडल्यात. बाकीच्या सगळ्या आपण तोडून ज्या गाठ जिथं गाठ झाली होती ती मुळी आपण तोडून जाळून टाकली आहे. आता याच्यामध्ये आपण लिंबोळी पेंट, ज्यावेळेस आपण रासायनिक खत आता याच्यात डोस भरणार आहे त्याच्यामध्ये आपण लिंबोळी पेंट प्रति झाड एक किलोपर्यंत, एक ते दीड किलोपर्यंत आपण चांगल्या क्वालिटीची लिंबोळीचा आपण याच्यामध्ये वापर करणार आहे. आणि लिंबोळी पेंटचा वापर केल्यामुळं आपण निमॅटोड्समध्ये बऱ्या प्रमाणात कंट्रोल करू शकतो. दुसरी गोष्ट, बायोलॉजिकल पाहायला जर जायचं म्हणलं तर आपण ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि पेसिलोमायसिस या जर तिन्हींचं जर आपण जर ड्रिपनी जर सोडलं याचाही आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होतो की निमॅटोड्स पूर्णपणे आपले तिथले मरून जातात. या जैविक पद्धतीने आपण तिथं निमॅटोड कंट्रोल करू शकतो. जर केमिकल पद्धतीने जर आपण पाहायला गेलो तर बाहेरचं वेलियम प्राईम याचा जरी आपण वापर केला तर त्याचाही आपल्याला दोनशे ते अडीचशे एम एल प्रति एकर ड्रिपनी जर सोडलं त्याचंही प्रिव्हेंटिव्ह मॅनेजमेंट आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने भेटतंय. आता आपण ज्या काही निमॅटोडग्रस्त मुळे आहेत, रूट झोन आहे, तो सगळा आपण फोडून बाजूला बाहेर टाकून दिलेला आहे. इथं आता नवीन मुळी जी तयार हो तयार होणार आहे त्याच्यावर आपल्याला प्रादुर्भाव दिसू नये त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने आपण नियोजन करणार आहे. जर शेतकरी मित्रांनो आपल्याकडे जर निमॅटोडचा प्रादुर्भाव नसल नसला जरी तरी आपण प्रत्येक महिन्याला किंवा दोन महिन्याला आपण ट्रायकोडर्मा, सुडो आणि बॅसिलस याची जर आपण ड्रेंचिंग केली, या ड्रीप वॉटर जर आपण सोडलं आमोशाला, प्रत्येक आमोशाला, तर आपल्याला शंभर टक्के खूप चांगले रिझल्ट येतील. आपण जी काही सूत्रकृमीची जी सायकल्स आहे ती सायकल आपण बऱ्या प्रमाणात ब्रेक करू शकतो आणि सूत्रकृमी आपल्या डाळिंब पिकामध्ये अजिबात येणार नाही. अशा पद्धतीने आपण प्रत्येक महिन्याला किंवा दीड महिन्याला जर आपण ड्रीप वॉटर जर या तीन बायोलॉजिकल गोष्टी ट्रायकोसुडो आणि बॅसिलस जर सोडलं तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपल्याला मिळू शकते. अशा पद्धतीने जर आपण आता नियोजन केलं तर आपण ट्रायको आपण निमॅटोड सोड चांगल्या पद्धतीने कंट्रोल करू शकतो, चांगल्या पद्धतीने आपण त्याचं नियोजन करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा करा गरजूवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. शेतकरी भला तो देश भला.